अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा 24 जुलै 2025 वार गुरुवार. या गुरुवारी आलेली आहे आषाढ महिन्यातील अमावस्या तिथी, ज्या अमावस्येला आपण दीप अमावस्या किंवा दिव्यांची अमावस्या असेही म्हणतो. बघा, दिवाळीमध्ये जी लक्ष्मीपूजनाला अमावस्या येते त्या अमावस्ये इतकेच महत्त्व हे या दीप अमावस्येला दिले जाते. वर्षभरात येणाऱ्या महत्त्वाच्या अमावस्यांपैकी दीप अमावस्या ही सर्वात प्रभावी अमावस्या मानली जाते. योगायोगाने या गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र सुद्धा येत आहे, म्हणजे गुरुपुष्यामृत योग आणि दीप अमावस्या दोनही दुर्मिळ आणि अत्यंत शुभ योग एकत्रित आल्यामुळे हा जो दिवस आहे तो उपाय करण्यासाठी, साधना करण्यासाठी, आपल्या घरात सकारात्मकता आणण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी बघा हा दिवस अत्यंत प्रभावी आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच दीप अमावस्येला करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. या दिवशी तुम्ही लिंबाचा हा एक उपाय केला तर तुमच्या घरात असणारी जी काही वाईट शक्ती आहे ती तुमच्या घराच्या बाहेर जाईल. घराला सतत नजर लागत असेल तर त्यातून घराची मुक्तता होईल. तुमच्या मुलांना नजर लागत असेल, तुमच्या कामात कोणी अडथळे आणत असेल, कोणी शत्रू तुम्हाला त्रास देत असेल, तुमच्या मागे काहीतरी बाधा असेल तर ह्या सगळ्या गोष्टींचा नाश होईल. शिवाय तुमच्या मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल तर त्या इच्छेची पूर्तता होईल. सगळ्यात पहिला उपाय हा दोष दूर करण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी, लक्ष्मीला कुणी बांधलं असेल तर ती खुली करण्यासाठी, पैसा टिकण्यासाठी, तुमच्या घरात असणाऱ्या वाईट शक्तीचा आणि तुमच्या शत्रूंचा नाश करण्यासाठी हा पहिला उपाय. या अमावस्येच्या दिवशी म्हणजे गुरुवारच्या दिवशी बाजारातून एक छान लिंबू तुम्हाला आपल्या घरी आणायचा आहे. छान पिवळं असणारं, हिरवं नका आणू, छान पिवळं असणारच एक लिंबू आपल्या घरी आणा. सकाळ किंवा संध्याकाळ, सकाळी किंवा संध्याकाळी दोघांपैकी कुठल्याही वेळात हा उपाय करा. दिवस म्हणजे दुपारची जे वेळ असते त्या वेळात नाही करायचं, लक्षात ठेवा. आता जे लिंबू आपण घेतलेलं आहे ते लिंबूमध्ये कट करायचं. एक लिंबू घ्यायचं, ते मध्ये कट करायचं, त्या लिंबाचे दोन भाग करायचे. छान लिंबाचे दोन भाग केले, मध्ये कट केल्यानंतर त्याचे दोन भाग केले की त्या लिंबामध्ये असणारा जो रस आहे तो पूर्ण पिळून टाकायचा. लिंबामध्ये असणारा पूर्ण रस पिळून टाकायचा. हा रस तुम्ही लिंबू सरबत म्हणजे हा रस तुम्ही लिंबू सरबत करू शकता किंवा अगदी स्वयंपाकात तुम्ही वापरला तरीही चालेल. फक्त ते पिळून घ्यायचं आणि लिंबाच्या ज्या साल असतील त्या साल आपल्याला घ्यायच्या आहेत. सगळ्यात पहिले आपला उजवा हात घ्यायचा. आपल्या उजव्या हातावरती लिंबाच्या या दोनही साली ठेवून द्यायच्या. लिंबू पिळल्यानंतर त्याचा रस गेल्यानंतर ज्या साली उरतील त्या दोनही आपल्या या हातावरती, उजव्या हातावरती ठेवून द्यायच्या.
हाताची मूठ बंद करायची. जो काही तुम्हाला त्रास असेल, जो दोष असेल, जो शत्रू तुम्हाला त्रास देत असेल, तुमच्या पतीच्या कामात कुणी अडथळा आणत असेल, तुमच्या मुलांना नजर लावत असेल, सतत काही विघ्न येत असेल, काहीही तुमची अडचण असेल, काहीही, ती अडचण त्याच्यामध्ये सांगायची. त्या सालीमध्ये ती अडचण सांगायची आणि ती दूर होण्यासाठी प्रार्थना करायची. ठीक आहे. इतकं करून झाल्यानंतर तुम्हाला या दोनही साली सेपरेट करायच्या आहेत. लिंबाचे दोनही भाग तुम्हाला दोन हातामध्ये घ्यायचे आहेत. आता जिथून तुम्ही रस काढलेला आहे तो भाग खाली टाकायचा, तो भाग खाली घ्यायचा आणि जो पिवळा भाग आहे, लिंबाचा पिवळा भाग आहे तो वरती येईल. अशा पद्धतीने एक छोटीशी वाटी तयार करायची. लिंबाची छोटीशी वाटी बरोबर होते. रस गेल्यानंतर जे अर्ध लिंबू उरतं त्यातला रस गेल्यानंतर म्हणजे जे अर्ध लिंबू उरतं तर ते तुम्ही असं केलं, थोडंसं मध्ये हे दाबलं तर जो रस असणारा भाग असतो तो खाली जातो आणि वरती छान त्याची साल राहते. आता या सालीच्या भागामध्ये तुम्हाला थोडंसं मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल घाला किंवा काळ्या तिळांचं तेल घातलं तरीही चालेल. काळ्या मोहरीचं किंवा काळ्या तिळांचं तेल घालायचं आहे. दोनही भागामध्ये याचे छान दोन दिवे तयार करायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला हे तेल घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक एक फुलवात लावायची आहे. जी गोलवात असते ही फुलवात. आता हे दिवे प्रज्वलित करायचे, पेटवायचे आहे आणि आपल्या घराचा जो दक्षिण भाग आहे त्या दक्षिण भागात एक दिवा आणि घराच्या उंबरठ्याच्या समोर एक दिवा, असे दोन दिवे तुम्हाला ठेवायचे आहेत. एक उंबरठ्याच्या समोर आणि एक दक्षिण भागात. आता घरातील ज्या व्यक्तीला खूपच त्रास आहे, घरातील ज्या व्यक्तीच्या आयुष्यात खूप अडथळे आहेत, तुमच्या मुलांच्या आयुष्यात, तुमच्या पतीच्या आयुष्यात, तर काय करायचं, आपल्या हातात, उजव्या हातात थोडी पिवळी मोहरी घ्यायची, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आणि आपल्या पतीवरून, मुलांवरून किंवा ज्या व्यक्तीला त्रास आहे त्या व्यक्तीवरून 7 वेळा उजवीकडून डावीकडे जाईल अशी 7 वेळा ही पिवळी मोहरी ओवाळून घ्यायची, उतरवून घ्यायची. ठीक आहे. त्यानंतर जो घराच्या आत लावलेला दिवा आहे त्या दिव्यात थोडीशी आणि उंबरठ्याच्या बाहेर लावलेला जो दिवा आहे त्या दिव्यात थोडीशी ही मोहरी घालायची. समजा पतीवरून हा उपाय केला, तुम्हाला मुलांसाठी पण करायचा आहे तर पुन्हा थोडी पिवळी मोहरी घ्या, तुमच्या मुलांवरून ओवाळा, त्या दक्षिण दिशेला ठेवलेल्या दिव्यात थोडी घाला आणि उंबरठ्याच्या समोर ठेवलेल्या दिव्यात घाला. प्रत्येक व्यक्तीसाठी करायचं असेल तर तुम्हाला प्रत्येक वेळेस सेपरेट मोहरी घ्यायची आहे, पण त्याच दोनही दिव्यांमध्ये ती थोडी थोडी घालायची आहे. या अमावस्येला कमीत कमी 1 तास तरी दिवा हा पेटता ठेवायचा आहे. किती? 1 तास. 1 तास उलटून गेला की त्याच्यानंतर दिवा विझला तर हे दोनही दिवे, लिंबाच्या सालीत घातलेले हे जे दोनही दिवे आहेत ते घराच्या बाहेर घेऊन जा.
आणि एखाद्या मोकळ्या जागेमध्ये ते सोडून या. एखादा चौक असेल तिथे सोडा, एखादं मोठं झाड असेल तर तुम्ही तिथे टाका. बघा, हा उपाय केल्यानंतर तुमच्या घरात असणारी प्रत्येक अडचण दूर होईल, सतत येणारं विघ्न दूर होईल, तुमच्या घरात जे काही क्लेश कलह होत होते ते कुठेतरी कमी होतील, घराची प्रगती होईल, मुलांची प्रगती होईल. तुमच्या घरात कुणी काही जादू तांत्रिक बाधा करत असेल ते सुद्धा या उपायाने कायमचं नष्ट होईल. शिवाय शत्रूंचा असणारा जो काही त्रास असेल, शत्रू तुम्हाला कितीही त्रास देत असेल तर त्याच्या त्रासातून तुमची कायमची मुक्तता होईल. आता दुसरा उपाय आहे इच्छा पूर्ण करण्यासाठी. एखादी कठीण इच्छा असेल जी पूर्णच होत नसेल तर या अमावस्येला काय करायचं आहे, एक छान कागद घ्यायचा आहे, सफेद रंगाचा किंवा कुठल्याही काळा सोडून कुठल्याही रंगाचा कागद घ्यायचा. त्या कागदावर आपली इच्छा लिहायची आणि त्या कागदाची चौकोनी घडी करायची. त्यानंतर लाल रंगाचा रेशमी धागा किंवा एखादा कलावा घ्या, लाल कलावा लाल धागा घेतला तरीही चालेल. आता जो कागद आपण हातात ठेवलेला आहे चौकोनी घडी करून, त्याला हा धागा गुंडाळायचा आहे. तुम्हाला पूर्ण गुंडाळत असताना फक्त तुमची इच्छा त्यामध्ये व्यक्त करायची आहे. माझी इच्छा पूर्ण व्हावी, माझी इच्छा पूर्ण व्हावी, मला नोकरी मिळावी, मला नोकरी मिळावी, माझा विवाह जुळावा. जी इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हा पूर्ण धागा त्या कागदाला तुम्हाला गुंडाळायचा आहे. त्यानंतर शेवटी तुम्हाला तो धागा जो आहे त्यामध्येच कुठेतरी अटकवायचा आहे आणि तुम्हाला इच्छा लिहिलेला लाल धागा गुंडाळलेला हा कागद घेऊन हनुमानाच्या मंदिरात जायचा आहे. हनुमानाच्या मंदिरात जा, तिथे गेल्यानंतर हनुमानाच्या चरणांना हा जो इच्छा लिहिलेला कागद, लाल धागा बांधलेला कागद आहे तो अर्पण करा, नमस्कार करा, प्रदक्षिणा घाला आणि त्याच्यानंतर हा कागद जो आहे तो तिथून उचला आणि उचलून कुठलाही पिंपळ वृक्षाजवळ जा. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली एखाद्या मोहरीचा किंवा तेलाचा दिवा लावा. अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली मोहरीचा किंवा तेलाचा दिवा लावा. शक्य असेल तर लावा, नसेल शक्य तर नका लावू. तिथे थोडीशी माती बाजूला करा, पिंपळाच्या झाडाखालची थोडी माती बाजूला करा आणि छोटासा एक खड्डा करून त्या खड्ड्यामध्ये हा <clears throat> जो कागद आहे ना तो कागद दाबा. बघा, आता जो उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे हा उपाय तुम्ही अमावस्येला सुरू केला, या 24 तारखेला सुरू केला, त्याच्या पुढच्या शनिवारी किंवा त्याच्या पुढच्या मंगळवारी तुम्ही पुन्हा हा उपाय केला, असे तुम्ही 4 मंगळवार किंवा 4 शनिवार जर हा उपाय केला तर तुमची कितीही कठीण असणारी जी इच्छा आहे ती एका महिन्याच्या आत पूर्ण होईल. लक्षात ठेवा, या अमावस्येला पहिल्यांदा हा उपाय करायचा आणि त्याच्या पुढे येणारा कुठलाही शनिवार किंवा कुठलाही मंगळवार घ्या, ते सलग 4 शनिवार किंवा 4 मंगळवार हा कंटिन्यू उपाय करा. कितीही अडलेली, कितीही थांबलेली इच्छा असेल तर ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. दोनही उपाय खूप प्रभावी आहेत, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.